हे गाईज, कसे आहेत तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आमची ही मित्रमंडळी ना, आम्ही चाललो आज मरीन ड्राईव्हला ना. आशा वहिनी पहिलंच गेले तिथं ना, साक्षी दी ना, आम्ही पूर्ण आता तिथं मजा करणार. तुम्हाला माहिती आहे मरीन ड्राईव्हला काय काय होतं, म्हणजे बीचवर आणि इस्कॉन टेम्पलवर पण जाणार आहे आम्ही. चला गाईज, तुम्हाला दाखवतो. गाईज, आता आम्ही निघ निघलो आहे, कारण की आम्ही थांबलेलो आर्यनला ना, त्यांनी दिला आम्हाला मधीनच धोका. तर आम्ही चाललो रस्त्यावर. चला गाईज. आई
छोड़ लो, मुस्लिम ना आगे पढ़ पावा।
हा, जय श्रीराम, जय श्रीराम. काय आता आम्ही कोण बसले, आम्ही बसची वाट बघता बघता काही आम्हाला बस भेटली नाही. हे सगळं वहिनीच्या बद्दल होला, बिजा काही नाही.
गाईज, एक तास
वहिनी बोल आता.
एक तास वाट बघली गाईज.
काही पण वहिनी दाखव ना जरासा तुझा चेहरा.
यांच्या मुलं यांच्या मुलं यावेळी रेडी नव्हतं होलो.
बघा आमची मंडळी. धीरा काही बोल तुझ्याच बद्दल.
गाईज, सगळी हाय करा, हाय
हाय करा, हाय करा. साक्षी दी हिचं नाव नाही माहित.
हाय हाय कर ब्लॉग मध्ये युट्यूबला.
मोहन आहे तू.
नवीन ब्लॉगर थांब ना भाई, जाता जाता.
हा भाई, बघा वहिनी पण वहिनी पण ओपन करणार आहे, तर तुम्ही पण सबस्क्राईब करा वहिनीला,
लवकरच गाईज, सबस्क्राईब करा गाईज.
म्हणजे मोन्या चॅनल असेल तो. चला गाईज.
आज काय?
आता आम्ही पहिल्यांदा इस्कॉन टेम्पलला चाललोय, पण आम्हाला माहितीच नाही कोणत्या स्टेशन उतरायचा. आम्ही चाललोय म्हणून चाललोय गाईज मध्ये.
गाईज, गुगलवर टाकून बघायचं आम्हाला. आता आम्हाला जागा माहिती नाही काही आहे काय नाही.
आम्ही शॉर्ट बीस बघतो, आम्ही बघतो आता सध्या. तर आम्ही कशालचे पुलावाला उतरले आहोत. आता रील्स बघत घेतले दिदी सनवी. चला तुम्हाला पोचलो भेटलो. सॉक्स सॉक्स पाहिजे असेल तर या इथं. कवर बिअर पण इथं आहे. नाही इथं बायकांच्या चपलान गाईज, पोरांना काय वाया मग गाईज. ही बघ वहिनी आऊशी नाही ना, ब्लॉग स्टार्ट करते गाईज. गाईज सफरचंद पण आमच्या बाजारात, चपला पण आहे, गाडी कशी आली गाईज. बघा चपला बघा
अरे
हे कोणचे कोणचे पहिले पहिले कोण
गाईज, उचल गाईज.
कुछ भी गाईज, काय करता यावी.
हा ना गाईज, गाईज दाबेली पण भेटते आया गाईज.
यो बघा बीज
तिथं नाही तो तुझा आऊस आहे.
गाईज बघा आता
दिसलं.
गाईज, पट्टा पाहिजे असेल तर पट्टा पण घ्यायला या इथं. आय कर रे guys, book book guys. Guys umbrella umbrella facial नाही. आमचं आकाश स्टेशन बघा. नाही आमची मंडळी ही पाचची नाही गाईज. तिकीट विकीट काढले ना, गर्दी बघा, पक्की गर्दी एकदम. आम्ही तिकीट वगैरे सात आठ तिकीट करलं, माझ्या पक्की गच्ची होले. बघा आमचं स्टेशन गाईज. फायनली आम्ही पोचले हो. बघा इस्कॉन टेम्पल किती मोठा आहे, एकदम मस्त. आता आम्हाला पुढं जाऊन तुम्हाला भेटतो आतमध्ये गेल्यावर.
मुक्तेश्वर.
इस्कॉन टेम्पल जाम मोठा हा पूर्ण इस्कॉन टेम्पल.
जिन लोगों को सुनाई नहीं दे रहा है, थोड़ा अगल बगल में जो लोग खड़े हैं थोड़ा बताइए।
हम्म. तर गाईज आम्ही आता एकदा तर पोहोचलो मरीन ड्राईव्हला. आवरा थकलो गाईज. बघा इकडचा व्ह्यू गाईज, बघा सगळी दमल्यान. चला गाईज तुम्हाला दाखवतो पूर्ण समुद्र व्ह्यू बघा. गाईज आम्ही एकदा तर पोहोचलो बघा.
बसायला भेटला
आता आम्हाला बसायला पण भेटली जागाला.
चप्पल परल्या भेट.
बाबो चप्पल विप्पल पडली तर भेटणार नाही. वहिनी आहे तरी कर यार.
अक्की मोठी आहे आता. आम्ही चौपाटीवर आलो. ही बघा वहिनी फिरते मस्त. बघा ही चौपाटीचा व्ह्यू. वहिनी पक्का टाइम होले ना आपल्याला,
किती वाजले?
बरंच वाजलं बघ ना, मी नाही बघू शकत शपथ.
हॉटेल बंद पडला गाईज, इज्जत गेली.
वालू बघा माझ्या पायात चालले आता.
भाई आपला चालू आहे आठ चौदा
हा ना, आता आम्ही इथं उड्या मारणार आता पाण्यामध्ये, तुम्ही
नऊला निघा.
ए, ती बालदी घेतो, ती बोलते दीडशे रुपयाला मी खेळू शकतो का?
बघा कुठले आपण बघूया.
अरे संध्याकाळी
गाईज आता ही बालदी घ्यायला चालले संडासची.
कितने की है आंटी? बड़े छोटे बच्चे का है?
ये भी तो छोटी बच्ची है, तो ले लो ना.
नहीं नहीं.
वहिनी आपसे नहीं होएगा. गाईज खूप मजा येते इथं आता. हे बघा वहिनी पण येते मोन्याताला घेऊन. हे बघा आली पक्की मोठी आली. ई बाय यार गाईज भिजलो मी. ई बाबा बाबा आवरा भिजलो. बाय बाय, जाम बेकार बे, जाम बेकार बे.
काय पन्ना मी यावी काय
आला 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 आला.
पन्ना मी यावी.
गाईज मासा गावला.
याला पलटी याला पलटी करू ना भैयाला.
गाईज भैयाला मी पलटी करू का? ही बाई बाई ही बाई पडलोच तो आता. आई शपथ. गाईज बघा काय हालत केली माझी पॅन्टची. शी यार गाईज बघा, शी बा अख्खी माती लागली माझे, अख्खी मोजे बिजे. मम्मी पक्की करा मारीला तर मला धुवायला लागल अख्खी.
हा हा माहिती आहे ते जिया.
गाईज गाईज हे भाई ब्लॉग मध्ये काय बोलला भाई.
मान्यता लावलेली.
जय श्रीराम. तर गाईज चला मी माझा ब्लॉग एंड करतो ना. तुम्हाला माहिती असेल माझी खासियत का मी आज ब्लॉग बनवतो ना उद्या एंड करतो, म्हणजे मी विसरून जातो कधी कधी ना. खूप टाईम पण झालेला, काल एक वाजलेले. तसंच मी आलो ना, फ्रेश झालो ना, झोपलो. गाईज माझा ब्लॉग पूर्ण आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. चला गाईज मी माझा ब्लॉग एंड करतो. जय शिवराय, जय आगरी कोली, बोला ओम साईनाथ.